माता सीता की अनकही कथा. स्वातंत्र्यवीर सावरकर अध्यासन केंद्र, कर्वे रोड, पुणे येथे सीता की अनकही कथा या कादंबरीचा प्रकाशन सोहळा मुकुंद हिरवे यांच्यामार्फत आयोजित करण्यात आला. रामायणातील घटनाक्रम पाहता प्रभू रामासह माता सीतानेही त्यातील बहुतांश निर्णयप्रक्रियेत तितकाच सक्रिय सहभाग घेतला होता, असे मत श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी व्यक्त केले. लेखिका देना मरियम यांच्या सीतायन या इंग्रजी पुस्तकाच्या कविता गुप्ता यांनी हिंदीमध्ये अनुवादित केलेल्या माता सीता की अनकही कथा या कादंबरीचे प्रकाशन श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या हस्ते झाले. गोविंददेव गिरी महाराज म्हणाले, प्रभू रामाच्या जीवनात माता सीतेचे स्थान हे केवळ अर्धांगिनीपुरते मर्यादित नाही. सीतेने रामापासून स्वतंत्र होण्याचा निर्णयही त्यांच्याशी बोलून तितक्याच नियोजनबद्ध पद्धतीने अयोध्येतील जनतेसाठी घेतला. त्यामुळे सीतेच्या या महान त्यागाची उंची अधिकच जाणवते. भाजपचे नेते सुनील देवधर म्हणाले, पुरुषांप्रमाणे आताच्या भारतीय समाजाने स्त्रियांचे कर्तृत्व मान्य करून त्यांचे स्मरण करायला हवे. त्या अर्थाने 17 मे रोजी येणारी सीतानवमी याच भूमिकेतून आपण साजरा करू. दिल्ली येथील मोतीलाल बनारसीदास पब्लिशिंग हाऊस आणि व्यंकटेश ट्रस्ट यांच्यातर्फे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते सुनील देवधर, प्रकाशक वरुण जैन, आयोजक मुकुंद हिरवे उपस्थित होते. ईश्वरी मुकुंद हिरवे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. दैनिक 17 भारत ब्युरो रिपोर्ट.